शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या बाबतीत एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. इथं जसं की भाजपची निवडणुकीत दिलेला शब्द पाळण्याची इथं तयारी एक दाखवली आहे, पण ही जसं की अर्ज फी आता सरसकट कर्जाची इथं मिळणार नाही, एक तर नव्या पद्धतीने दिली जाणार आहे. काय आहे ते नव्या बदल आणि याचाही जसं की आपल्यावर काय परिणाम होणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. निवडणुकीचं वचन मग काय झालं तुम्हाला आठवतच असेल. निवडणुकीच्या आधी इथं भाजपाने आपल्याला इथं शब्द दिला होता सविस्तर, जसं की सत्तेवर आलो की कर्जमाफी करणार, आपण आश्वासन ठेवलं, मत दिलं, पण इथं सरकार आपल्यावर कर्जमाफीची इथं चर्चा थांबल्याने आपली चिंता वाढवली होती. हेही खरं आहे. बच्चूभाऊकडं इथं जसं की बच्चूभाऊंनी इथं आंदोलन केलं आणि बच्चूभाऊ कडून इथे जसं की लढले, सरकार झुकलं, पण मग आपले इथं जसं की लाडके नेते प्रहार इथं पक्षाचे बच्चू कडू आपल्यासाठी इथं जसं की मैदानात उतरले. त्यांनी इथं तब्बल सात दिवस इथं जोरदार आंदोलन केलं. त्याच्या या आंदोलनाचा इथं जसं की दणका इतका मोठा होता ही जसं की सरकारला जाग आली आणि त्यांनी बच्चू भाऊच्या इथं मागण्यांकडे लक्ष दिलं. बच्चू कडू आणि सरकारमध्ये झालेली इथं चर्चेतून कर्जमाफीवर एक नव्या इथं तोडगा नि जसं की निघाल्याचं चित्र आहे. आता जसं की सगळ्यांना कर्जमाफी नाही, समितीचेच इथं ठरल्यावर इथं कोणाला मदत. आता मित्रांनो इथं एक गोष्ट इथं नीट समजून घ्या, ही कर्जमाफीची जसं की पूर्ण सारखी सगळ्यांना इथं एकदम मिळणार नाही. संपूर्ण माहिती समजून घ्या मित्रांनो, कारण की कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि अति अतिशय इम्पॉर्टंट इथं तुमच्यासाठी व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. परंतु चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओ डेली तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा इथं जसं की बच्चू भाऊ कडूंनी इथं कर्जमाफी संदर्भात आंदोलन केलं आहे. जर सरकारने आता एक वेगळा मार्ग निवडला आहे, कर्जमाफी कोणाला घ्यायची ती जसं की ठरवण्यात एक इथं उच्चस्तरीय समिती नेमली जाणार आहे. होय, जसं की एक खरं खास कोणाची इथं समिती नेमली जाणार आहे, काय करणार आहे आता ही जसं की समिती काय असणार आहे असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर ही समिती आपल्या राज्यातील शेतकऱ्यांची इथं आर्थिक परिस्थिती बारकाईने तपासणार आहे. खरंच इथं कोणाला मद जसं की मदतीची गरज आहे शोधून काढणार आहे या शेतकऱ्यांना. यासाठी काही नियम अटी म्हणजेच इथं निकष लावले जातील. उदाहरणार्थ शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, त्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे, या आयकर भरतो का, त्याच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीवर आहे का, अशा अनेक गोष्टी तपासल्या जातील. या सगळ्यांना इथं जसं की अभ्यास करून ही समिती गरजू शेतकऱ्यांची निवड करेल, फक्त त्यांनाच कर्जमाफीचा लाभ दिला जाईल असं सरकारचं म्हणणं इथं त्या बैठकीमध्ये झालेलं आहे. मित्रांनो अगदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे, आमचा उद्देश फक्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचणं आहे. तुमचं जसं की तुमच्या आमच्या मनातील काय चालतंय बघा, सरकारच्या या भूमिकेकडून आपल्या मनात एकच इथं वेळी आशेचं इथं किरण यावेळी थोडी इथं धावकून आलेली होती. अशा दोन्ही भावना होत्या. चांगली गोष्ट ही आहे जी शेतकऱ्यांची इथं जसं की बांधव खरंच आर्थिक संकटात आहेत, त्यांना मदतीची निवांत गरज आहे, त्यांना आता न्याय मिळेल अशी एक नवी उमेद इथं जागी झाली आहे. परंतु जसं की दुसरीकडे मनात अनेक प्रश्नही आहेत, जी समिती कधी नेमली जाणार आहे, ती आपलं जसं की काम कधी सुरू करणार आहे, ती नेमके कोणते नियम लावणार आहे, त्या सगळ्या प्रक्रियेला किती वेळ लागेल आणि सर्वात इथं महत्त्वाचं म्हणजेच इथं खरंच गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत इथं पोहोचेल का, ही पुन्हा कागदपत्रांची इथं जवळ जसं की जंजाळमध्ये आपण इथं अडकून पडणार का, असे अनेक सवाल आपल्या मनात इथं गोंधळा इथं आणि गोंधळ इथं तुमच्या मनात असा इथं प्रश्न निर्माण झाला असेल शेतकरी मित्रांनो. पूर्वीसुद्धा अशा समित्या नेमल्या गेल्या होत्या आणि कर्जमाफीचे इथं लाभार्थ्यांसाठी आपल्या बरा जसं की बराच काळ इथं वाट पाहावी लागली होती. हा अनुभव आपल्या जसं की गाठीशी आहे, त्यामुळे सरकार फक्त वेळ आता काढत नाही आणि अशी रास्ता इथं शंकाही काही जग इथं व्यक्त करत आहे. अशी समिती काही इथं जसं की स्थापन केली होती, निकष काय ठरणार आहे आणि प्र जसं की प्रत्यक्ष कर्जमाफी आपल्या पदरात कधी पडेल याच्याकडे आपलं सर्वात लक्ष लागून आहे. सरकारने दिलेले शब्द इथं पाळावा आणि कर्जमाफी जसं की अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी आपल्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर दिलासा द्यावं, ही सरकारतर्फे आपल्या शेतकऱ्यांची इथं विनंती होती मित्रांनो. तर बघा, कर्जमाफीसाठी बच्चूभाऊ कडू यांची इथं आंदोलन जोरदार चालू आहे मित्रांनो. त्यांच्या आंदोलनाखाली ही सरकारला झुकणं अनिवार्य भाग पडलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही शेतकरी असाल, आपल्या व्हिडिओला बघत असाल, टेन्शन घेऊ नका. कर्ज तुमचे उचललेलं असेल तुम्ही कर्ज टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, कारण की या चॅनलवरती तुम्हाला कर्जमाफी संदर्भात, शेती संदर्भात महत्त्वाचे अपडेट भेटत राहतात मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर तुम्हाला मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर सकाळ संध्याकाळ या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड होत असतो. तर मित्रांनो तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओ इथे भेटत राहतात मित्रांनो. महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही अपडेट सांगत असतो मित्रांनो. तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे तुमचे काम असणार आहे, व्हिडिओला लाईक करणे तुमचे काम असणार आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना नक्कीच तुम्हाला शेअर करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीची माहिती होती. तर मित्रांनो असेच एक नवीन अपडेटसोबत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.